मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, एक अतिशय गुड न्यूज आहे जी ऐकल्यावर तुम्ही बसल्या जागेवरनी उड्या मारायला सुरुवात कराल. ही गुड न्यूज अशी आहे की ज्यांना ज्यांना तात्काळची समस्या येत होती त्यांची समस्या आता मिटलेली आहे. म्हणजे जवळपास 90% म्हटलं तरी चालेल, तुमची समस्या मिटलेली आहे. तुम्हाला आता तात्काळ तिकीट बुक होणार नाही वगैरे अशी काहीही चिंता करण्याची गरज नाही. कसं ते या व्हिडिओतून आता आपण पाहूया. मित्रांनो नमस्कार, या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता कोकण रेल्वेबाबतचा. त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हटलं होतं की कोकण रेल्वे मार्गावर ज्या गाड्या धावतात त्याच्यामध्ये मोठा तिकीट घोटाळा आहे. काही मी सॉफ्टवेअरची नावंसुद्धा दिली होती की ज्या सॉफ्टवेअरद्वारे मोठ्या प्रमाणात तिकीटं ॲट अ टाईम अशी कॅच करून घेता येतात. त्यामुळे तुम्ही आम्ही जेव्हा सामान्य प्रवासी जेव्हा तिकीट बुक करायला जातो तेव्हा एक मिनिटातच ते तिकीटं सगळी फुल झाल्याचं दिसून येतं. मित्रांनो, पण 1 जुलैपासून रेल्वेनं एक महत्त्वाचा बदल केला आहे तात्काळ तिकीट बुकिंगमध्ये. तो बदल असा आहे की तुम्हाला तात्काळ तिकीट बुक करताना आता आधार कार्ड, आधार संलग्न तुमचं खातं असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे IRCTC वेबसाईटवर तुम्हाला पहिलं अकाउंट उघडायला लागतं जर तुम्हाला ऑनलाईन तिकीट बुक करायचं असेल तर, किंवा काउंटरवर जरी गेलात तरी, काउंटरवर जर गेलात तुम्ही तर तुम्हाला तिथं आधार नंबर तुम्हाला द्यायला लागतो. आणि जर तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करत असाल तर IRCTC या वेबसाईटवर तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. आता ते अकाउंट जर तुमचं त्या अकाउंटशी, IRCTCच्या अकाउंटशी तुमचं जर आधार संलग्न असेल, म्हणजे तुम्ही आधार नंबर त्याला जोडला असेल तर आणि तरच फक्त तुमचं तात्काळ तिकीट बुक होणार आहे. हा 1 जुलैपासून झालेला नियम. आणि 15 जुलैपासून नियम असा येणार आहे की तुम्ही आधार नंबर नुसता जोडून उपयोगाचा नाही, तर तुमच्या आधार नंबरवर एक OTP येईल. आधार नंबरला जो मोबाईल नंबर जोडलेला आहे त्या मोबाईलवर एक OTP येईल आणि तो OTP सांगितल्यानंतरच तुमचं तात्काळ तिकीट बुक होईल. हा नियम जो आहे तो 15 तारखेपासून, 15 जुलैपासून अस्तित्वात येणार आहे. आणि सध्या फक्त तुम्हाला आधार कार्ड लागतं तात्काळ तिकीट बुक करण्यासाठी. तर मित्रांनो, झालं कसं, आता मी तुम्हाला गुड न्यूज जी सांगणार आहे ती ऐका. तुम्हाला हा बदल, ही गुड न्यूज 1 तारखेपासून दिसू लागली असेल. तुम्ही जर तात्काळ तिकीटला गेलात तर तुम्ही चांगल्या चांगल्या गाड्यांचे तिकीटं हे 5-6 वाजेपर्यंतसुद्धा संध्याकाळी, म्हणजे तात्काळ तिकीट 24 तास अगोदर बुक होतं, म्हणजे उद्याचं तिकीट जर बुक करायचं असेल तर आज सकाळी 11 वाजता तुम्हाला तात्काळ तिकीटची विंडो जी आहे, म्हणजे IRCTC वेबसाईटवर बुकिंग करायचं असेल तर ते सकाळी 11 वाजल्यापासून सुरू होतं तात्काळचं. उद्याच्या गाडीचं तिकीट जर बुक करायचं असेल तर तुम्हाला आज सकाळी 11 वाजल्यापासून बुक करता येतं ऑनलाईन. तर मित्रांनो, पूर्वी असं होतं की ऑनलाईन तिकीट बुकिंगची, तात्काळ तिकीट बुकिंगचं सुरू झालं बुकिंग ऑनलाईन की तुमचं तिकीट बुक होण्याच्या अगोदरच सर्व तिकीटं फुल होऊन जायची. पण आता मी 3 दिवस पाहतोय, चांगल्या चांगल्या गाड्यांचे, ज्या गाड्यांना खूप रश असते, गर्दी असते, त्या गाड्यांची तिकीटंसुद्धा, तात्काळ तिकीटंसुद्धा संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत, म्हणजे उद्या समजा सकाळची गाडी आहे तर तिथे तात्काळ तिकीट आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंतसुद्धा अवेलेबल होतं. म्हणजे केवढी मोठी ही गुड न्यूज आहे बघा मित्रांनो तुम्हाला. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे मी कोकण रेल्वे मार्गावरचा उल्लेख करणार आहे. कोकण रेल्वे मार्गावरच्या नेत्रावती असेल, मांडवी असेल, हापा एक्सप्रेस असेल, या काही महत्त्वाच्या गाड्या आहेत. त्या गाड्यांचं तिकीटसुद्धा आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत उपलब्ध होतं. आणि ते पण असं काही नाही की बाबा एकच तिकीट उरलं आहे, चांगली 13-13, 15-15 तिकीटं अवेलेबल होती. हे सगळं कशामुळे झालं मित्रांनो? आता जे हे होते स्कॅम करणारे लोकं होती, तिकीटं असं ग्रुप म्हणजे खूप मोठ्या संख्येनं तिकीट बुक करणारी होती, त्यांना आळा बसलेला आहे. बिहार, उत्तर प्रदेशकडे जायचं असेल तुम्हाला तर त्यावरची तिकीटं, त्या गाड्यांची तिकीटंसुद्धा खूप अवेलेबल होती आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. हां, फक्त तुम्हाला गाडीमध्ये थोडाफार ॲडजस्ट करायला लागलं असतं की तुम्ही म्हणाल त्याच गाडीचं कदाचित एखाद्या गाडीचं नसेलसुद्धा, असं नाही की सगळ्याच गाड्यांची होती. पण हा खूप मोठा मित्रांनो बदल आहे, खूप मोठा बदल आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्वी एक तात्काळ तिकीट बुक करताना एक एरर यायची. म्हणजे तुम्हाला सांगतो, तात्काळ तिकीट बुकिंगला आपण पहिले गाडी सिलेक्ट करतो. गाडी सिलेक्ट केल्यानंतर आपली प्रवाशांची नावं टाकतो. प्रवाशांची नावं टाकल्यावर आपण पेमेंटचा मोड निवडतो. पेमेंटचा मोड म्हणजे काही क्रेडिट कार्डनं करतो, काही डेबिट कार्डनं करतात, काही लोक UPIने करतात. तर तो मोड निवडायचा. तो मोड निवडल्यानंतर त्याची माहिती भरायची, जो मोड आपण निवडला त्याची, म्हणजे डेबिट कार्डचा पर्याय निवडला असेल डेबिट कार्डची माहिती, UPIचा पर्याय निवडला असेल तर UPIचा ID टाकायला लागतो वगैरे वगैरे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटशी संबंधित मोबाईलवर OTP येतो. तो OTP टाकायला गेला, OTP येण्याच्या अगोदरच ते परत लॉगआउट व्हायचं.
जे IRCTCची वेबसाईट होती ती. त्यामुळे परत सगळं हे नव्यानं करायला लागायचं आणि तोपर्यंत तात्काळ तिकीट बुक होऊन जायची. मित्रांनो, आता IRCTCनं एका वेळी किती लोकं तिकीट बुक करू शकतील ह्याची जी मर्यादा असते तीसुद्धा वाढवलेली आहे, ज्यामुळे इतक्या वेळी जर एवढ्या एवढ्या लोकांनी एवढ्या मोठ्या संख्येने जवळपास ती 30% वाढवलेली आहे. त्यामुळे IRCTCची जी वेबसाईट आहे ती पूर्वीपेक्षा जास्त जलद गतीनं काम करेल, तुम्हाला चांगली सेवा देईल. ही मित्रांनो सर्वांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आणि आता गणेशोत्सवाची तिकीटं तर फुल झाली, पण येणाऱ्या काळामध्ये गर्दीच्या हंगामातसुद्धा तुम्हाला जास्त प्रमाणात तिकीटं दिसू शकतील. आता महत्त्वाचं म्हणजे हा जो बदल आहे, हा जो नियम आहे तो तात्काळ तिकिटांसाठी सध्या अनिवार्य केलेला आहे. जर तो साध्या तिकिटांसाठी, साध्या म्हणजे आपण साधी स्लीपर बुक करतो, साधं जनरल तिकीट, जनरल म्हणजे जनरल डब्याचं नव्हे, तिकीट बुकिंगमध्ये जनरल हा पर्याय निवडतो. म्हणजे कसं, मी स्लीपर कोचमधून जाणार आहे पण ते ॲडव्हान्समध्ये बुकिंग करणार आहे, एक जवळपास 1.5 महिना अगोदर किंवा हे, त्याला जनरल तिकीट म्हणतात, जनरल स्लीपर कोचचं. <clears throat> आपण जे बुकिंग करतो ना मित्रांनो, त्याच्यामध्ये खूप प्रकार असतात. जनरल तिकीट म्हणजे जनरल डब्याचं नव्हे असतं, स्लीपरचं, पण ते जनरल तिकीट असतं. म्हणजे आपण एक जेव्हा जनरल तिकीट कशाला म्हणतात की तात्काळपेक्षा अगोदर करतो. तात्काळ हे तिकीट बुक होते ते 24 तास अगोदर बुक करता येतं आणि 24 तासापेक्षा जास्त अगोदर तुम्ही बुक केलात, मग अगदी भलेही 2 महिन्यापर्यंत, तर त्याला हे जनरल तिकीट म्हणतात स्लीपर कोचचं. ओके. नंतर लेडीज कोटा असतो, तात्काळ कोटा असतो, दिव्यांगांसाठी कोटा असतो. ह्या वेगवेगळ्या कोट्यातून आपण तिकीट बुक करीत असतो. पण आपण जनरलचा विषय चालला आहे, जनरल बुकिंग आपण केलं तर आपल्याला अशी सिक्युरिटी मिळाली पाहिजे की ते सुद्धा ते आधार बेस OTP आला पाहिजे आणि त्यानंतर ते बुक झालं पाहिजे. म्हणजे आता जी जी तिकीट आहेत, जी आता यावेळी तुम्हाला बघायला मिळालं की कोकण रेल्वे मार्गावरची सगळे तिकीटं बुक झाली गणेशोत्सवातली, तर तो होण्यास प्रॉब्लेम येईल. आता मित्रांनो याच्यातसुद्धा सांगतो, ही गुड न्यूज आहे, पण त्याच्यावर काही उपाय काढणार नाही स्कॅम करणारी मंडळी, असं नाही. जेवढं आपण सरकारी यंत्रणा काढतं त्याला स्वॅप करणारी दुसरी यंत्रणा, हे स्कॅम करणारे लोकं किंवा हे तिकीट घोटाळा करणारे लोकं हे काढत असतात. पण त्याबाबत IRCTCनं अलर्ट होणं गरजेचं आहे. सध्या तरी म्हणायला लागेल की तुम्हा आम्हासाठी, सामान्य प्रवाशांसाठी, ज्याला तात्काळमध्ये जायचं आहे, अर्जंट जायचं आहे, त्याच्यासाठी ही गुड न्यूज आहे. जाता जाता एक महत्त्वाचा मित्रांनो विषय सांगतो. तात्काळ तिकीटं अवेलेबल आहेत आणि ती संध्याकाळी 7 वाजतासुद्धा मिळतात आपल्याला, म्हणून तुम्ही 7 वाजता संध्याकाळी बुकिंग करायला जाऊ नका उद्याच्या गाडीचं जरी मिळाली तरी, कारण जेवढं तुम्ही तात्काळ तिकीट उशिराने बुक कराल तेवढं तुम्हाला ते जास्त महाग पडेल.
जसं आपण विमानाचं तुम्हाला नियम माहिती असेल, विमानाची समजा खूप अगोदर तुम्ही बुकिंग केलात तर तुम्हाला जर स्वस्त पडतं, पण तुम्ही थोडं अगदी तुमचा प्रवास आला 4-5 दिवसावर आणि विमानाचं तिकीट बुक करताय तर तुम्हाला ते खूप महाग पडतं, कॉस्टली पडतं. तसंच रेल्वेचा तात्काळबाबतचा नियम आहे. तात्काळबाबतचा नियम म्हणजे तुम्हाला जे तिकीट 11 वाजता 250 रुपयाला पडतं, 250 किंवा 400 रुपयाला पडतं, तेच तिकीट तुम्ही संध्याकाळी जर बुक करायला गेला तर ते तात्काळमधलं तिकीट तुम्हाला 650-700 रुपयापर्यंत जातं, 450 रुपयापर्यंत जातं. त्यामुळे तुम्ही तिकीट बुक वेळेतच करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही संध्याकाळी करेन, संध्याकाळपर्यंत आहेत ना तिकीट असं म्हणू नका. हा रेल्वेचा एक महत्त्वाचा नियम आहे जो मी तुम्हाला सांगितला आहे. त्यामुळे तात्काळ तिकीट वेळेतच बुक कसं होईल हे बघा. आणि ठीक आहे, त्यावेळी नाही झालं तर मग कसं असतं, आपण आपल्याला 2 पैसे जास्त मोजायला पडले तर चालते, पण आपण निर्धोकपणे प्रवास झाला पाहिजे आणि आपलं तिकीट आपल्याकडे कन्फर्म असलं पाहिजे. एवढ्या जेव्हा आपल्याकडे हे असतात, पर्यायच नसतो, त्यावेळी ही गोष्ट ठीक आहे, नाही अन्यथा तुम्ही वेळेतच तिकीट बुक करण्याकडे लक्ष द्या. मित्रांनो, ही गुड न्यूज तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा गुड न्यूज सकट, कोणत्या तरी विषयावरच्या एका माहितीसकट. तोपर्यंत नमस्कार.